पुष्प सत्तेचाळीस अग्निहोत्र कृषी क्रांती पुस्तक परिचय भाग एक. आजचे पुस्तक माधवाश्रम भोपालमधून प्रकाशित अग्निहोत्र कृषी क्रांती पुस्तकाचे संपादक श्री जयंतजी पोद्दार यांच्या लेखणीतून साकारले आहे. जून एकोणीसशे नव्याण्णवमध्ये प्रकाशित पुस्तकाची प्रस्तावना हीच आजच्या लेखाचा आधार आहे. या लेखातून अग्निहोत्राची कृषी क्षेत्रामधील योगदानाची सुरुवात कशी झाली हे शिकायला मिळेल. आज विदेशात केल्या गेलेल्या संशोधनाने आपण भारतीय प्रभावित होतो, परंतु या सर्व संशोधनाची प्रेरणा आपल्या भारतभूमीतूनच संशोधकांना मिळते हे आपल्याला माहीत नसते. अग्निहोत्र कृषीचे संशोधनसुद्धा विदेशी संशोधकांनी संपन्न केले आहे. तसेच तसेच अजूनही ते संशोधन करतच आहेत. परंतु अग्निहोत्र कृषीचा प्रथम प्रयोग माधव आश्रमाच्या मार्गदर्शनाने आपल्या पवित्र भूमीवरच संपन्न झाला होता. आपल्या वेद परंपरेला कोटी कोटी प्र प्रणाम. त्याचबरोबर देश आणि विदेशातील संशोधकांच्या अथक प्रयत्नांना सुद्धा विनम्र अभिवादन. माधवाश्रममध्ये गेल्या चाळीस वर्षांपासून प्रत्येक सत्तावीस व अठ्ठावीस जानेवारी प्रत्येक वर्षी सत्तावीस व अठ्ठावीस जानेवारीला एक वार्षिक संमेलन होते. या दोन दिवसात विश्वव्यापक अग्निहोत्र आंदोलनाचे जन्मदाता महानुभाव श्रीमान माधवजी पोद्दार साहब यांच्या कर्मभूमीमध्ये या आंदोलनाशी जोडले गेलेले स्वयंसेवी कार्यकर्ता एकत्रित होतात. यामध्ये अग्निहोत्राच्या विभिन्न दृष्टिकोनातून शोधकार्य करणारे वैज्ञानिक तसेच चिकित्सक येतात व आपल्या शोधनिबंधाचे वाचन करतात. जानेवारी सत्त्याण्णवमध्ये झालेल्या या वार्षिक संमेलनामध्ये अग्निहोत्राचे चिकित्सा तसेच कृषीवर होणाऱ्या प्रभावांची विस्तृत चर्चा झाली होती. विशेषज्ञांनी या विषयावर आपले निष्कर्ष तसेच काही सूचना मांडल्या. तसेच अग्निहोत्र आचरण करणाऱ्या साधकांनी आपले अनुभव सांगितले. कानपूर कृषी विद्यालयाचे वैज्ञानिक सर्वश्री doctor Ramashray Mishra, doctor A N Pande तसेच डॉक्टर आर एल श्रीवास्तव यांनी या सभेत आपल्या अग्निहोत्र कृषी प्रयोगांचे सविस्तर विवरण प्रस्तुत केले. तसेच एक अशिक्षित अशिक्षित शेतकरी श्री प्रतापसिंह मीना यांनी आपले अग्निहोत्र कृषीचे अनुभव ऐकवले. सभेत उपस्थित शेकडो शेतकरी व नागरिक हे पाहून आणि ऐकून रोमांचित झाले आणि ही मागणी होऊ लागली की हे सर्व अनुभव तसेच अग्निहोत्रद्वारे कृषी पद्धतीचे मार्गदर्शन करणारे एक पुस्तिका जनहितार्थ प्रकाशित केले जावे. माधवाश्रमद्वारा एकोणीसशे चौऱ्याहत्तरपासून शेतकऱ्यांना अग्निहोत्रद्वारे शेती करण्यासाठी प्रोत्साहित करण्यात येत आहे. मे एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये सत्यधर्म प्रचार प्रसाराचे मुखपत्र सु धर्मसूर्यच्या अंकात एक लेख प्रकाशित केला होता, ज्याचे शीर्षक होते आधुनिक कृषी और यज्ञ.
त्यानंतर वेळोवेळी धर्मसूर्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना अग्निहोत्र कृषीच्या बाबतीत माहितीपूर्ण लेख दिले गेले. धर्मसूर्याच्या पहिल्या लेखाच्या आधारे जर्मनी, अमेरिका आणि अन्य युरोपीय देशात अग्निहोत्र कृषीवर प्रयोग परीक्षण झाले आणि त्यातून आश्चर्यकारक तथ्य समोर आले. परंतु तेव्हासुद्धा रासायनिक खते तसेच कीटकनाशक औषधींच्या आहारी गेलेल्या भारतीय शेतकऱ्यांपैकी एखाद दुसरे शेतकरी या क्षेत्रात पुढे आले, ज्यात मुख्यतः मध्य प्रदेश, महाराष्ट्रामधील काही शेतकरी होते. धर्मसूर्याच्या माध्यमातून माधवाश्रमद्वारे सहा ते सहा चार ते सहा एप्रिल एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये एक अग्निहोत्र कृषी शिबिराचे आयोजन करण्यात आले, ज्यामध्ये मध्य प्रदेश तसेच उत्तर प्रदेशमधील बरेच शेतकरी सहभागी झाले होते. कानपूरचे कृषी वैज्ञानिक श्री रामाश्रय मिश्र यांच्या मार्गदर्शनाखाली या शेतकऱ्यांनी अग्निहोत्र कृषीबद्दल माहिती घेतली, तसेच त्यांना अग्निहोत्र कृषीचे प्रशिक्षणसुद्धा दिले गेले. एप्रिलचा धर्मसूर्यचा अंक कृषी विशेषांक रूपात प्रसिद्ध झाला. पुस्तक प्रस्तुत पुस्तकात याच विशेषांकाचा आधार घेतला गेला. डॉक्टर रामाश्रय मिश्रा यांनी एकोणीसशे पंच्याऐंशी नंतर अग्निहोत्र कृषी पद्धतीच्या प्रचारालाच आपल्या जीवनाचे लक्ष्य बनविले आणि तेव्हापासून ते यामध्ये सातत्याने संशोधनपर कार्य करत आहेत. मी अनुभव हेच प्रत्यक्ष किंवा परमप्रमाण मानतो आणि म्हणूनच अग्निहोत्र कृषी क्रांतीमध्ये सुरुवातीला शेतकऱ्यांचे प्रत्यक्ष अनुभव, त्यानंतर वैज्ञानिक प्रयोग आणि शेवटी वैदिक कृषीचे सिद्धांत दिले आहेत. या सिद्धांतासाठी माझे वयोवृद्ध मित्र आता स्वर्गीय पंडित वीरसेनजी वेदश्रमी इंदोर यांचा आभारी आहे, ज्यांनी माझ्या मागणीला मान देऊन धर्मसूर्यसाठी अग्निहोत्र कृषी व चिकित्सावर कित्येक लेख पाठवले होते. मी स्वतः शेतकरी नाही, तसेच शेतीविषयक कामात माझी रुचीसुद्धा नाही, परंतु अग्निहोत्र कृषीमुळे उत्पन्न होणारे धान्य, भाजीपाला तसेच फळे यांच्या अमृत समान चवीचा मी चाहता आहे. यासाठी वाचकांना एक विनंती आहे की या विषयावर वैज्ञानिक तसेच प्रॅक्टिकल माहितीसाठी डॉक्टर रामाश्रय मिश्र यांच्याशी पत्रव्यवहार करावा. तसेच अग्निहोत्र कृषी पाहायची असल्यास श्री प्रतापसिंह मीना यांनी केलेल्या शेतीला आवश्यक शेतीला अवश्य जाऊन भेट द्यावी. या पुस्तकातील बरेचसे संशोध बरेचसे लेख हे तसेच्या तसे धर्मसूर्य मासिक पत्रातील अंकातून घेतले आहेत. माधवाश्रमाचे हे गौरवपूर्ण प्रकाशन एकोणीसशे बहात्तरपासून एकोणीसशे सत्त्याऐंशीपर्यंत प्रकाशित झाल्यानंतर बंद झाले, परंतु सत्यधर्म प्रचार प्रसाराच्या या क्षेत्रात याने जे प्रचंड कार्य केले त्याचे मूल्यांकन येणारा भविष्यकाळच त्याचे मूल्यांकन येणारा भविष्यकाळच करू शकतो. नियतीने मला याच्या संपादनाची संधी दिली हे मी माझे सौभाग्य समजतो. शेतकरी बंधू भगिनींना शेवटी इतकीच विनंती करतो की अधिकाधिक संख्येत अग्निहोत्र कृषी पद्धतीचा अंगीकार करून सुख, स्वास्थ्य तसेच समृद्धीची दारे खुली करा. उद्या विवश होऊन याचा स्वीकार करण्याऐवजी आज स्वेच्छेने याचा अंगीकार करून जगासमोर एक आदर्श उपस्थित करणे हे शहाणपणाचे लक्षण आहे, यात शंका नाही. पुष्प आधार अग्निहोत्र कृषी क्रांती पुस्तकाची प्रस्तावना.